आज काय रेकॉर्ड होणार आहे?
सर्वांना नमस्कार. एक पेड माँ के नाम हरित महाराष्ट्र अभियान, हरित धाराशिव अभियान अंतर्गत आपण आज 19 जुलै पूर्ण धाराशिव जिल्ह्यामध्ये वृक्ष लागवडची मोहीम यशस्वीपणे पार पडत आहे आणि पूर्ण जिल्ह्यामध्ये, गावामध्ये आणि इथे सण उत्सवाची एक माहोल निर्माण झालेली आहे. आणि इथे थोड्या वेळात लवकरात लवकर सन्माननीय पालकमंत्री महोदय सरनाईक सर पण येणार आहे, आमदार महोदय असणार आहे, सर्व लोकप्रतिनिधी असणार आहे, आमच्या सर्व वरिष्ठ अधिकारी आहे, फॉरेस्ट डिपार्टमेंटचे कन्झर्वेटर ऑफ फॉरेस्ट लकरा सर आणि लडकर सर, आम्ही सगळे इथे एक प्रथम दर्शनीय पाहणी करून आता पूर्ण मेन कार्यक्रमासाठी आपण सगळे सज्ज आहोत.
किती किती झाड, किती प्रकारची झाडं
आज आपण 15 लक्ष, किमान 15 लक्ष झाडं लागवड करण्याची नियोजन आपण जे केलं होतं, ऑलरेडी गावामध्ये, शहरामध्ये वृक्ष लागवडची मोहीम सध्या सुरू आहे. सगळीकडे आता रिपोर्टिंग येत आहेत. आपण थोड्या वेळात अंतिम जे फिगर्स आहे ते तुम्हाला आपण कळणार आहोत.
साधारणतः कुठल्या जातीची किती झाडं असणार आहेत, काय नेमकं?
आपण ऑलमोस्ट एक 20 ते 25 प्रजातीचे वेगवेगळ्या प्रकारचे झाड आपण लावत आहोत. इथे उंच प्रजातीचे झाड असणार आहे, नंतर इथे काही मेडिसिनल प्लांट्स असणार आहे, असं वेगवेगळ्या प्रकारचे स्थानिक देशी झाड आहे आपण ते लावत आहोत.
झुडूपवर्गीय प्रजातीमध्ये भेंडी, तुती, गुलाब अशी झाडं आहेत, तर याचा म्हणजे फायदा काय या सगळ्या दृष्टिकोनातून?
हो, नाही, ही शेवटी आपण जे गणवन पॅटर्न करतो, गणवन पॅटर्नमध्ये 3 लेअर असतात, त्याच्यामध्ये 3 लेअर किंवा 4 लेअर असतात. त्याच्यामध्ये झुडपं पण असतात, त्याच्यामध्ये तुळस आहे, बाकी तर विविध मेडिसिनल प्लांट्स ते असणार आहे. ते आपला ओव्हरऑल या मियावाकी गणवन पॅटर्नचे ते एक अंश आहे. धन्यवाद.
सर, किती क्षेत्र वाढणार आहे आता ह्या ह्या हरित धाराशिवच्या ह्याच्यात?
याच्यामध्ये या आजची या मोहीम अंतरमध्ये आपण ऑलमोस्ट 50 हेक्टर किमान याच्यावर आपण वृक्ष लागवड गणवन पद्धतीने आपण करतो. धन्यवाद.
वृक्ष लागवड होती आहे, यामध्ये प्रामुख्याने झुडूपवर्गीय याच्यामध्ये जे समावेश केला म्हणजे भेंडी, तुती हे कसे फायद्याचे आहेत किंवा त्याचा उपयोग काय होतो याच्यामध्ये?
याचा उपयोग असा असतात, आपण ह्याच्यामध्ये कॅनोपी कव्हर घेतो आहे, त्याच्यानंतर वृक्ष प्रजातीचं असतात, झुडूपचं असतात, तर त्याचं जे पानं असतात, पानाचा ह्युमस तयार होत आहे आणि त्याचा खाद वगैरे येतात आणि एक चांगला लुक देतात. हे जे ॲस्थेटिक लुक आहे त्याच्यासाठीच पण आपण लावतो आहे, म्हणजे त्या प्लांटला सपोर्ट करण्यासाठी एक फोर्थ लेअर आपण कॅनोपी करतो याचं.
आता ही देशी वृक्ष आपण कॅनोपी मियावाकी पद्धतीने लावतोय, तर हे सक्सेस रेट ह्याचा कसा आहे आणि या अगोदर कुठं कुठं हे झालेलं आहे?
हो, याचं हे आपण मराठवाड्यामध्ये प्रायोगिक तत्वावर घेतलेलं होतं. पूर्ण जिल्ह्यामध्ये जितका आपला 8 जिल्हा आहे तिथे सगळीकडे घेतला होता आणि हे मराठवाड्यासाठीच खूप चांगला प्रयोग झाला होता. त्याच्यामुळे आपण हे पद्धत सगळीकडे अडॉप्ट करतो आहे.
सर, वृक्ष लागवड तर होते, मात्र संवर्धनासाठी नेमकं आता काय प्लॅन पुढचा असणार आहे? कारण की बऱ्याच वेळेस आपण पाहतो की लागवड होते, मात्र ते वृक्ष तसे राहत.
हो. नाही, घनवनचं आपल्याकडे जे आहेत त्याचं 2-3 वर्षासाठीच मेंटेनन्स पण असतात, पाणीच्या सोयी असतात, ड्रीप इरिगेशन असतात, त्याच्यामुळे याच्या म्हणजे मेंटेनन्सचा जास्त काही प्रॉब्लेम होणार येत नाही याच्यामध्ये.
Okay, thank you.